भंडारा जिल्ह्याच्या मोहाडी तालुक्यातील कांद्री गावातील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल काही महिन्यांपूर्वी बंद पडण्याच्या उंबरठ्यावर होती. त्यावेळी विद्यार्थ्यांची संख्या केवळ पस्तीसवर आली होती. मात्र शाळेच्या मुख्याध्यापकांनी लोकसहभागातून ही न शाळा नव्या रूपात उभी केली. आज या शाळेत तब्बल एकशे पाच विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पाहुयात एक विशेष वृत्तांत. कधी काळी विद्यार्थ्यांच्या अभावी बंद होण्याच्या मार्गावर असलेली कांद्रीतील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल आता विद्यार्थ्यांनी गजबजली आहे. मनात इच्छा असेल तर सारं काही शक्य आहे हे सिद्ध केलंय या शाळेतील प्रभारी मुख्याध्यापक नरेंद्र चौधरी यांनी. त्यांनी पालकांशी संवाद साधला, शाळेची भौतिक सोय सुधारली, डिजिटल साधनांचा वापर वाढवला आणि गुणवत्तापूर्वक शिक्षणाचा पाया घातला. गुरु जर चांगला असेल तर विद्यार्थ्यांमध्ये देखील शिक्षणाची आवड निर्माण होते. त्यामुळे प्रत्येक शिक्षकानं आपली जबाबदारी सांभाळली तर जिल्हा परिषदेच्या शाळेत देखील विद्यार्थ्यांची गर्दी होते हे सिद्ध झालंय.
मी मागच्या वर्षी ऑगस्टच्या शेवटी इथे रुजू झालो पदवीधर शिक्षक म्हणून आणि माझ्यासोबतच हटवार सर आणि पवार मॅडम माझ्या सहकारी आहेत, ते सुद्धा रुजू झालेत एका एका दिवसाने. आलो त्यावेळी इथली परिस्थिती अतिशय बिकट होती, पटसंख्या रोडावलेली होती, पहिला वर्ग तर शून्य झालेला होता, भौतिक सुविधा सुद्धा वानवा होती. अशा वेळी आम्ही इथे रुजू झालो. त्यावेळी आम्ही नियोजन केलं, विचार करत बसलो आणि या नियोजन एवढं यशस्वी झालं की सर्वप्रथम आम्ही पालकांशी संपर्क साधला. उन्हाळ्यात जवळपास दोनशे ते अडीचशे घरात आम्ही पोचलो, एका घरी चारदा या हिशोबाने आम्ही पोचलो. आणि त्याचा परिपाक असा झाला की आज आमच्या शाळेत एकशे पाच पटसंख्या झाली. त्यासोबतच भौतिक सुविधेमध्ये एक पेड माँ के नाम अंतर्गत लोकसहभागातून वृक्षारोपण करण्यात आलं. त्यानंतर ग्रामपंचायत मार्फत रंगरंगोटी आणि शौचालयाची व्यवस्था झाली. जिल्हा परिषद सभापतींमार्फत पाण्याची टाकी आणि बोरवेलची व्यवस्था झाली. असं लोकप्रतिनिधी प्रतिनिधींनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं, गावकऱ्यांनी सुद्धा सहकार्य केलं.
आज या शाळेत एकशे पाच विद्यार्थी नियमित शिक्षण घेत आहे. गावातील लोकसहभागामुळं वर्गखोल्या आकर्षक बनल्या आहे, तर डिजिटल शिक्षणाचं साधन उपलब्ध झालं आहे. यावर पालक आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य समाधान व्यक्त करतायत.
या शाळेमध्ये अगोदरची हालत भरपूर गंभीर होती आणि चौधरी सर मुख्याध्यापक म्हणून आले, त्यांनी शाळेची पटसंख्या पण वाढवली आणि शाळे विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण देत आहेत आणि शाळा सुध सुधारण चांगल्या पद्धतीने चालू आहे.
सरांनी शंभरच्या खालती आकडा तर त्यांनी सरांनी शंभरच्या वरती आकडा नेला आहे. झिरोची हिरो शाळा बनवत आहेत सर. स्वयंखर्चातून टीचर स्टाफ आणलेला आहे सरांनी. नवीन विद्यार्थ्यांना आता इथं कॉम्प्युटर आले, आरोच्या पाणी मिळत आहे विद्यार्थ्यांना. इथं प्रोजेक्ट चालू झालेला आहे. त्यां त्यांच्यावर काही ना काही थोडीशी माहिती विद्यार्थ्यांना मिळते.
तर विद्यार्थ्यांमध्ये देखील शिक्षणाची आवड निर्माण झाली असून मुलं आनंदानं शाळेत येतात.
आमच्या शाळेत प्रोजेक्टर, कम्प्युटर वगैरे आहेत. आम्ही जेव्हा पहिले ज्या शाळेत शिकत होतो तिथं ब्लॅकबोर्ड, तिथं खडून लिहित होते, तिथं तेवढे समजत नव्हतं आणि मजा नव्हती. आता इथं आम्हाला क कम्प्युटर आणि प्रोजेक्टर आहेत, ते इथं आम्हाला प्रोजेक्टरवर माहिती माहिती वगैरे आणि जे जे चित्र आहेत ते बरोबर दिसतात.
आमच्या शाळेत आता ऑनलाईन शिक्षण भेटते. पै पहिले ऑफलाईनच भेटत होतं, ज्या शाळेत शिकत होतो आम्ही पहिले. आता ऑनलाईन शिक शिक्षण भेटते तर मजा येते.